उल्हासनगरमध्ये प्रहार जनशक्ती पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी उपायुक्त डॉ.सुभाष जाधव यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलंय. उल्हासनगर महापालिकेच्या गेटसमोर प्रहार जनशक्ती पार्टीचं आंदोलन. दिव्यांग विभागात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्यानं दिव्यांगांची एक सायकल 20,000 रुपयांमध्ये खरेदी केली, तसेच दिव्यांगांच्या छडीमध्ये देखील भ्रष्टाचार केलाय असा आरोप प्रहारचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी केलाय. शासनानं कालच आदेश काढून उपायुक्त डॉ.सुभाष जाधव यांची बदली केली आहे. उपायुक्त डॉ.सुभाष जाधव यांची मूळ आस्थापन पशु अधिकारी असताना शासनानं अशा अधिकाऱ्यांना दिव्यांग विभागाचे उपायुक्त पद दिलं. तसेच उपायुक्त डॉ.सुभाष जाधव यांचा महापालिकेकडून आज निरोप समारंभ होता. त्या निरोप समारंभाला प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी बकऱ्या कोंबडी घेऊन जोडो मारो आंदोलन करून त्यांचा निरोप समारंभ केल्याचं प्रहारचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी सांगितलंय.
जोडे मारो आंदोलन केलेलं आहे, काय कशा संदर्भात हे आंदोलन?
श्री डॉक्टर सुभाष जाधव हे दिव्यांग कल्याणकारी विभागाचे उपायुक्त होते. त्यांची आत्ताच काल शासनाने आदेश करून त्यांची बदली केलेली आहे. मुळात विषय हा आहे की जर डॉक्टर सुभाष जाधव यांची मूळ आस्थापना आपण पाहिली तर ते एक पशुधन अधिकारी आहे. अशा पशुधन अधिकाऱ्याला चुकीच्या निर्णयामुळे शासनाने उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये उपायुक्त म्हणून निवड केलेली आहे. उपायुक्त म्हणून नेमणूक केल्यानंतर त्यांनी दिव्यांग विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. दिव्यांगांच्या सायकली तुम्ही पाहू शकता, ह्या सायकली आमच्या समोर आहेत, ज्या 20-20 हजारामध्ये सायकली घेतल्या गेल्या. दिव्यांगांची जी छडी मार्केटमध्ये 400 ते 800 रुपयामध्ये उपलब्ध आहे, अशा छडीला 12,000 रुपयामध्ये खरेदी केलं गेलं. दिव्यांगांच्या निधीचा अपव्यय केला गेला. म्हणून अशा माणसाला जनावरांमधला आणि दिव्यांगांमधला फरक कळू शकलेला नाहीये आणि शासनाला कोणत्या अधिकाऱ्याला कुठे नेमणूक करायची याच्यातला फरक कळत नाहीये, त्यामुळे हे आंदोलन होतं. आम्ही आज रोजी उल्हासनगर महानगरपालिकेतनं त्यांचा निरोप समारंभ आयोजित केलेला आहे. तो निरोप समारंभ आम्ही बकरी आणि कोंबड्या घेऊन तसेच त्यांना जोडे मारून त्यांचा निरोप समारंभ केलेला आहे. पुढे आता त्यांची ज्या ठिकाणी नेमणूक होणार आहे वसई महानगरपालिकामध्ये, तर वसई महानगरपालिकेच्या अंतर्गत आमचे जे प्रहार जनशक्ती पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांचं स्वागत जोडे मारत करणार आहे आणि हेच अशाच प्रकारचं आंदोलन, तीव्र आंदोलन करून वसई महानगरपालिकेमध्ये सुभाष जाधव यांचा स्वागत करणार आहे. धन्यवाद.
अधिकाऱ्याची आहे आणि ह्या पशुधन अधिकाऱ्याला दिव्यांग कल्याणकारी विभागाचा उपायुक्त म्हणून रुजू केलं गेलं. या चुकीच्या निर्णयामुळे याला प्राणी मात्रामध्ये आणि माणसामधला फरक कळालेला नाहीये आणि यांनी दिव्यांग उपायुक्त असताना यांनी या विभागामध्ये दिव्यांगांचा निधीचा गैरवापर केला, त्यांच्या निधीचा गैरवापर करत त्यांना फसवणूक केली आणि याचा निषेध म्हणून आज आम्ही या बकऱ्या आणि कोंबड्या घेऊन या पशुधन अधिकाऱ्याचा निषेध करतोय आणि शासनाला विनंती की याला पशुधन अधिकारी म्हणूनच नियुक्त करा, ना की वसई विरारला उपायुक्त म्हणून. आणि अशा दिव्यांगांच्या निधीचा अपव्यय करणाऱ्या अधिकाऱ्याला त्वरित कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही अशी आमची प्रहार जनशक्ती पार्टीची, राष्ट्र कल्याण पार्टीची मागणी आहे.
NTV news Marathi, Thane, Ulhasnagar.